महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात विशेष प्रभाव आहे आणि म्हणून सूर्यकांता गाडे.
नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपण आहोत मुंबई येथील रिपब्लिकन पक्ष खोरिपाच्या केंद्रीय कार्यालयामध्ये. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ निरभवणे, मुंबईचे अध्यक्ष भागवत कांबळे, सरचिटणीस विक्रांत पाटील. आपण सद्यस्थितीत निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाचं काय चाललं आहे त्या संदर्भात संवाद साधतोय. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
जय भीम भाऊ. महाविकास आघाडीच्या विजयासाठी आपले राज्यभरामध्ये मोहीम सुरू आहे. प्रत्यक्ष प्रचारामध्ये आपण आहात. 1.5 लाखाच्या आसपास आपले कार्यकर्ते विविध संस्था संघटना यांच्या माध्यमातून प्रचार होतो आहे. नेमकं काय वाटतंय, तुमच्या प्रचाराला यश येईल? भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या महायुतीला पराभवाची धूळ चारण्यास आपण समर्थ आहात किंवा ज्यांना आपण पाठिंबा देतात ते महायुतीतील पक्ष, महाआघाडीतील पक्ष सक्षम आहेत का आणि ते विजयाची जी खंडित झालेली मागच्या 10 वर्षातील परंपरा कायम राखतील का?
धन्यवाद मराठीजी. रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या वतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय माजी आमदार उपेंद्रजी शिंदे साहेब आणि आमच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की देशातली सध्याची जी परिस्थिती आहे ती पाहता मोदी हटाव, देश बचाव, संविधान बचाव, लोकशाही बचाव ही भूमिका आम्ही घेतली आणि त्या अनुषंगाने आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. लोकसभेच्या निवडणुकांचे 2 टप्पे झालेत. आता उद्या 7 तारखेला तिसऱ्या टप्प्याची निवडणूक आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भात पहिला टप्पा झाला, त्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यात दुसरा टप्पा झाला. ह्या दोन्ही टप्प्यांमध्ये मी स्वतः, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय उपेंद्रजी शिंदे साहेब, आमचे महाराष्ट्राचे सरचिटणीस जीवनजी बागडे आणि आमचे सगळे सहकारी जिल्ह्या जिल्ह्यात आम्ही फिरलो. आमच्या पक्षाशी संलग्न असलेली रिपब्लिकन विद्यार्थी संघटना असेल, कामगार संघटना असतील आमच्या पक्षाशी संबंधित वेगवेगळ्या विंग्ज आहेत आमच्या, महिला आघाडी, ह्या सगळ्यांनी मिळून राज्यामध्ये आज रोजी जवळजवळ लाख दीड लाखाच्या पुढे आमचे कार्यकर्ते राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या विजयासाठी प्रयत्न करत आहेत आणि अतिशय ताकदीने आमची लोकं काम करत आहेत आणि याचा निश्चित महाविकास आघाडीला फायदा होणार. याचं कारण असं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. आता मोदीजी राज्यात सतत गेल्या काही दिवसात फिरतायत, सभा घेतायत, अमित शहाजी सभा घेतायत, वेगवेगळ्या गोष्टी सांगतायत, आमिषे सांगतायत. परंतु माझं आपल्याला सांगणं आहे की देशामध्ये गेल्या 10 वर्षात आपल्या सरकारच्या ताब्यातल्या मोठमोठे सार्वजनिक उपक्रम, कंपन्या, मग ते विमा कंपन्या असतील, तेल कंपन्या असतील, विमानतळ प्राधिकरण असेल, रेल्वे असतील, सगळीकडे खाजगीकरण सुरू झालेलं आहे. रेल्वेच्या गाड्याच खाजगी आल्यात, कितीतरी गाड्या. म्हणजे ही सगळी जी परिस्थिती आहे ना, ह्या परिस्थितीमध्ये आज बेरोजगारी वाढली आहे, तरुणांना नोकऱ्या नाकारल्या गेल्यात, खाजगीकरण झालं आहे. त्या खाजगीकरणामध्ये 12-12 तास नोकऱ्या आणि 8-10 हजार, 12 हजार, 15 हजार अशी तुटपुंजी पगार आणि त्याही नोकऱ्या कमी, नोकऱ्यांची शाश्वती नाही. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी 2 कोटी रोजगार उपलब्ध करून दिला जाईल असं 14ला सांगितलं, आज 10 वर्ष झाली. 2 कोटी नाही, या देशामध्ये आज बेरोजगारांची करोडोंची संख्या वाढलेली आहे. प्रचंड म्हणजे शिक्षण पूर्ण घेऊन मुलं नोकऱ्यांच्या शोधात आहेत, परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाही, सरकारी नोकऱ्या मिळत नाहीत, खाजगी नोकऱ्यांच्या बाबतीत गॅरंटी नाही. कित्येक ठिकाणी ग्रामीण भागात आम्ही फिरलो, लोकांमध्ये रोष आहे, मुलांची लग्न होत नाहीत नोकऱ्याबरोबर नाहीत म्हणून. बेरोजगारी, महागाई प्रचंड वाढलेली आहे. ह्या महागाईमध्ये गेल्या 10 वर्षाच्या तुलनेत जर आपण पाहिलं ना, तर ती स्मृती इराणी सिलेंडर घेऊन नाचायची, आता तिचं सिलेंडरची किंमत तिने सांगावी ना काय आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या दृष्टीने महत्त्वाचं काय आहे की आरक्षण संपवण्याचं राजकारण सुरू आहे, संविधान संपवण्याचं राजकारण सुरू आहे, लोकशाही संपवण्याचं राजकारण सुरू आहे. आणि ही भूमिका आम्ही लोकांच्यापर्यंत नेली. बरं, आम्हीच नाही तर आमच्याबरोबर देशात सगळीकडे या देशाची लोकशाही संपुष्टात आली तर या देशाच्या जनतेची खूप मोठी, म्हणजे आज जो स्वतंत्र जगण्याचे जे अधिकार आहेत ते अधिकारच हिरावून घेतले तर जगायचं कसं, हा प्रश्न लोकांच्या पुढे उभा राहिला आहे आणि म्हणून लोक मोदी हटावचा नारा द्यायला लागले.
भाऊ, प्रपोगंडा होतोय. मोदींनी तर स्पष्ट सांगितलं की जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान ते हटवलं जाणार नाही. मग हा त्यांच्या विरोधामध्ये प्रपोगंडा सुरू होतोय असा स्पष्ट आरोपही त्यांनी केला. कारण ज्यांच्यासोबत तुम्ही आहात त्या विरोधकांकडे मुद्दाच उपलब्ध नाही असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. मग तुम्ही हीच गोष्ट पुढे का रेटता?
बघा, मी तुम्हाला सांगतो, गोबेल्स आहे ना, गोबेल्स नीती आपण जे म्हणतो ना, त्याचा बाप मोदी आहे. मोदी शाह हे गोबेल्सचे बाप आहेत. गेल्या माघ मेळाव्यामध्ये संविधानाची कमिटी नेमली गेलेली आहे, त्याच्यामध्ये काही माजी न्यायमूर्ती आहेत आणि आता पुढच्या वर्षी जो मेळावा होणार आहे याचा, ज्याला आपण कुंभमेळा म्हणतो, त्या कुंभमेळ्यामध्ये त्याला मंजुरी देणार आहेत. हा काय प्रकार आहे? बरं, अटलजींचं सरकार होतं या देशामध्ये, अल्पमतातलं सरकार होतं, परंतु तरीसुद्धा संविधान समीक्षा का केली? या देशात ह्या संविधानाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत् प्रयासाने हे जे संविधान या देशाला दिलं, ह्या संविधानामुळे या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, तो कुठल्याही धर्माचा असू, कुठल्याही जातीचा असू दे, त्याला जो अधिकार मिळालेला आहे तो शिक्षणाचा असेल, नोकरीचा असेल, व्यवसायाचा असेल, उत्पन्न मिळवण्याचा अधिकार असेल, जो त्याचा अधिकार आहे तो अधिकार आणि सगळ्यात महत्त्वाचं मताचा अधिकार. म्हणजे लोकशाहीमध्ये तुम्हाला नको असलेली शासन व्यवस्था जर बदलायची असेल तर एक मत, ज्या मताच्या अधिकारावर देशातली शासन व्यवस्था बदलू शकतो. आज विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. हा अधिकार जो म्हणजे संविधानाने दिलेला आहे, लोकशाहीमध्ये विरोध करण्याचा अधिकार, लिहिण्याचा अधिकार, वाचण्याचा अधिकार, भ्रमंती करण्याचा अधिकार, हे सगळे अधिकार जर हिरावून घेऊन पुन्हा एकदा या देशामध्ये आता RSSला 100 वर्ष पूर्ण होत आहेत पुढच्या वर्षी, त्यांचं हा स्वप्न आहे की या देशातली संविधान जे आहे, जे बहुजनांना आज सन्मान मिळवून देणारं संविधान आहे, हे संविधान बदलायचं, लोकशाही खतम करायची या देशामधली, हा सगळ्यात मोठा अजेंडा RSS आणि भारतीय जनता पक्षाचा आहे. त्याच्यासाठी साम दाम दंड. मला सांगा ना, आज मोदीजी बोलायला लागले, आज अमितजी शाह बोलायला लागले, काय बोलतायत ते? त्यांचं म्हणणं आहे आम्ही असेपर्यंत संविधानाला हात लावणार नाही. आज RSSचे प्रमुख चीफ मोहनजी भागवत यांना बोलावं लागतंय. का बोलावं लागतंय? म्हणजे त्यांच्या हे लक्षात आलं आहे की सर्वसामान्य माणसाला हे कळायला लागले की या देशाची लोकशाही धोक्यात आहे, या देशातलं संविधान धोक्यात आहे आणि ही भूमिका सर्वसामान्य माणसाच्या डोक्यामध्ये जी गेलेली आहे ना, त्याच्यासाठी ह्या प्रमुख लोकांना आज बोलावं लागतंय. आज त्यांच्या विरोधातला जो राग आहे, मोदी सरकारच्या विरोधातला राग, तो कमी करण्यासाठी ही मोठमोठी माणसं आज बोलू लागली की संविधान बदलणार नाही. अरे पण तुमची नियत साफ नाही.
आणि आज हे मोहनजी भागवतांच्यापर्यंत सगळ्यांना बोलावं लागते. पंतप्रधान बोलतायत, गृहमंत्री बोलतायत, एकच गोष्ट सतत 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 हजार वेळा तुम्ही बोलली तर लोकांना वाटतं नाही नाही हे बदलणार नाही. परंतु ही त्यांची नीती आहे, त्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की लोकांना आता काय सांगावं आणि म्हणून त्यांना हे सांगावं लागतंय. सातत्याने बोलून बोलून लोकांना मग असं वाटलं पाहिजे की आता आम्ही करणारच नाही. मग लोक म्हणते नाही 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 मोदीजी चांगले आहेत. आणि आता त्यांनी काय केलं, आठवले साहेबांना बोलायला लावलं. आठवले साहेब काय बोलतायत, संविधान जर बदललं तर आम्ही अमुक करू. अरे तुम्हाला एक जागा दिली नाही, तुम्ही काहीच करू शकत नाही, आणि मग तुम्ही संविधान बदलल्यावर काय करणार आहे? संविधान बदलण्याच्या संदर्भात ते आठवले साहेब त्यांना काही कोणी विचारणार नाही. संविधान बदलायचा निर्णय RSS BJPवाले घेऊन मोकळे होतील, आठवले साहेब बघत बसतील कविता करत. तर हे सगळं ढोंग आहे आणि हे ढोंग आता आपल्या जनतेला देशातल्या समजलेलं आहे. देशातल्या उत्तर भारतामध्ये जे मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्ष आला ना, त्या उत्तर भारतामध्येच भाजपला मोठा सुरुंग बसणार आहे, महाराष्ट्रात सुरुंग बसणार आहे आणि यांची सत्ता येत नाही. हे 200पर्यंत सुद्धा जातील की नाही याची खात्री नाही. आणि म्हणून आता यांना सगळ्यांना हे सांगावं लागतंय की आम्ही संविधान बदलणार नाही, आम्ही संविधान बदलणार नाही, आम्ही लोकशाही बदलणार नाही. हे सगळं हे गोबेलचे बाप आहे. सतत बोलून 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 हजार वेळा एक बोललं का ते खोटं लोकांना खरं वाटायला लागतं. अशी सगळी भूमिका RSS आणि BJPची आहे आणि ती भूमिका आता गेल्या 2-4 दिवसात आपण पाहतो. त्यामुळे त्यांचा पराभव त्यांना दिसायला लागलेला आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून ते टीका करायला लागले आणि लोकांना सांगायला लागले की आम्ही असं करणार नाही, विरोधी पक्ष आमच्या विरोधात खोटा प्रचार करतोय. अशी सगळी आत्ताची परिस्थिती आहे.
बहुत संविधानानुसार आपल्याला ज्या मूलभूत गरजा दिलेल्या आहेत त्या पूर्ण करण्यास सरकारला नेमकं यश आलं आहे की अपयश?
बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या सगळ्या याच्यात सरकार फेल झालं आहे. कारण 80 कोटी जनतेला फुकट अन्न देण्याची वेळ येते म्हणजे देशामध्ये दारिद्र्य रेषेखालच्या लोकांची संख्या किती झालेली आहे. ही परिस्थिती देशामध्ये बेरोजगारी वाढल्यामुळे लोकांची उपासमार आहे आणि ह्या लोकांना तुम्ही काय काय भिकारी करणार आहात? लोकांना भीक मागायची सवय लावणार आहात? काय नेमकं तुमच्या सरकारचं आहे हे अपयश आहे सरकारचं. तुम्ही अन्न, वस्त्र, निवारा घेण्याची ताकद, शिक्षण घेण्याची ताकद, आरोग्य सुविधा उपलब्ध करून घेण्याची ताकदच तुम्ही जनतेची काढून घेतलेली आहे. लोकांना देशोधडीला लावण्याचा कार्यक्रम सरकारने केलेला आहे 10 वर्षात भारतीय जनता पक्षाच्या. त्यामुळे सरकार अपयशी ठरलेलं लोकांचं समाधान करण्यामध्ये, हे मत आमचं आहे आणि म्हणून आमचा या सरकारला विरोध आहे.
भाऊ, निवडणूक रोख्यांमुळे मोठा गोंधळ उडाला आणि सरकारने विरोधी पक्षांची जी आर्थिक सबलता आहे तीच नष्ट केली. त्यामुळे लोकशाहीमध्ये दर 5 वर्षांनी निवडणुका होतात, तो एक पुनरुज्जीवन होत असतं दर 5 वर्षांनी लोकशाहीचं. लोकशाही पुन्हा ज्याप्रमाणे सर्प काट टाकतो आणि नवीन त्वचा धारण करतो, तो प्रकार लोकशाहीत घडत असतो आणि तो पोषक असतो लोकशाहीला. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या भारतात आहे. मग जर आर्थिक सबलताच नसेल तर विरोधी पक्ष सक्षमतेने कसा सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध, प्रस्थापितांच्या विरुद्ध लढू शकेल? नेमकं काय वाटतं तुम्हाला?
बघा, निवडणूक रोखे जे आहेत, निवडणूक रोखे या देशातला प्रचंड मोठा भ्रष्टाचार गेल्या 75 वर्षाच्या देशाच्या इतिहासात असं कधीही घडलं नव्हतं. कुठल्याही राजकीय पक्षाने अशा पद्धती सरकारने काय केलं, मोदींच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाच्या सरकारने काँग्रेसचा निधी सीज केला. कोर्टातून आता त्यांना रिलीफ मिळाला हा भाग वेगळा. सुप्रीम कोर्टाने सुद्धा एक कबूल केलेलं आहे, सांगितलेलं आहे की ही प्रकार जो आहे निवडणूक रोखे हा सगळा गैरसंविधानिक प्रकार आहे, म्हणजे कायद्याला धरून नाही आहे. बरं, त्याला कुठेही तुम्ही माहितीच्या अधिकारात घेतलं नाही. PM care फंडमध्ये पैसा जमा झाला, कुठेही माहितीच्या अधिकार. म्हणजे BJPने एवढा प्रचंड म्हणजे धंदा, ते काय म्हणतो, चंदा दोन धंदा लो. आज महाराष्ट्रामध्ये ठाणे ते बोरिवली हा जो रस्ता, आज जो टनेल करणार बोगदा, तो बोगद्याचं काम ज्या कंत्राट ज्या कंपनीला दिले त्या कंपनीने 900 कोटीचा चंदा दिला. हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार भारतीय जनता पक्ष आणि मोदी साहेबांनी केलेला आहे, प्रचंड मोठा. जगाच्या इतिहासात सगळ्या देशांमध्ये भ्रष्टाचारी जे नेते होते त्यांच्या विरोधात लाट उसळली, ते बदलले गेले. राजीव गांधींच्या बाबतीत सुद्धा बोफोर्सच्याबद्दल चर्चा झाली भ्रष्टाचाराची, राजीव गांधींची सत्ता गेली. आज मोदींच्या बाबतीत सुद्धा लोकांना हा माणूस जे आहे म्हणतो मैं नहीं खाऊंगा और खाने नहीं दूंगा, परंतु याने एवढं खाल्ले की या ढेकरच द्यायला तयार नाही. 900 चुहे खा के बिल्ली हजको चली अशी मोदी साहेबांची अवस्था आहे. एवढा प्रचंड पैसा आणि दोन माणसं घेणारे आणि दोन माणसं विकणारे, दोन्ही गुजराती, म्हणजे अडाणी आणि अंबानी हे विकत घेत आहेत आणि मोदी शाह विकतायत. देशातल्या कंपन्या विकल्या, मोठमोठे कंत्राटे विकले. चंदा दो धंदा लो हा कार्यक्रम मोदी साहेबांनी आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाने जोरात केलेला आहे. आणि विरोधकांना संपवायचं, आर्थिकदृष्ट्या कमकुवत करायचं, म्हणजे समोर लढाईला शत्रू कमकुवत राहिला ना का मग आपल्याला लढता येतं. परंतु आज लोकांची भावना अशी आहे की लोकांना हे सगळं कळालं आहे. मोदींचा हा जो स्कॅम आहे, मोदींचा हा जो घोटाळा आहे, मोदींचं जे खोटारडेपणा आहे, 15 लाख गेले, महागाई, बेरोजगारी, लोक कंटाळलेत मोदींच्या बोलण्याला. त्यांची मन की बात आहे ना, ही जन की बात राहिली नाही. त्यामुळे जनता मोदींना यावेळेला उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चित वातावरण या देशात तयार झालेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.